नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्लॉग कोणत्या रिलेटेड असणार आहे, कशा रिलेटेड असणार आहे. आपण एक आज अशी गोष्ट विकत घ्यायला जाणार आहोत ज्याच्यामुळे आपले व्लॉग्स रेग्युलर बेसिसवरती येणार आहेत. तर ती गोष्ट काय आहे, काय असू शकते, तर ती गोष्ट काय असणार आहे तुम्हाला व्लॉगच्या शेवटी कळणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा. थंबनेलवरती पण मी रिव्हील केलेला नाहीये, सो जाऊन हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. I hope तुम्हाला हा व्लॉग बघण्यात खूप मजा येणार आहे. हा व्लॉग एक शॉर्ट शॉर्ट व्लॉग करत आहोत आपण. उमेशला घ्यायला जायचंय. आता मी आंघोळ केली, पटकन रेडी होतो. रेडी झाल्यावरती तुम्हाला भेटतो आणि व्लॉग कंटिन्यू करूयात. Let's go. तर मित्रांनो, झालोय रेडी. बघू शकता, एक normal polo T shirt and baggy jeans घातली. जास्त तुम्हाला बोर नाही करत. उमेशच्या घरी जाऊयात, उमेशला पिक करूयात आणि मग तुम्हाला माहितीच आहे काय होणार आहे. तर मित्रांनो, आलोय आत्ता मी उमेशच्या बिल्डिंग खाली. ही त्याची बिल्डिंग आहे आणि दरवेळेसप्रमाणे तेच खाली येऊन थांबलोय, पण अजून तो काय खाली आलेला नाही आहे. आता बघूयात किती वेळात येतोय. दहा मिनिटात आला तर ठीक, नाही आला तर भाई Umesh bye bye, Umesh Umesh Sawant bye bye. मित्रांनो, तसं उमेश हल्ली खूप बिझी झालाय. बिझी म्हणजे कामामध्ये बिझी नाही, त्याला मुलींचे खूप मेसेज येतात. तर मुलींचे मेसेजचा रिप्लाय देण्यात तो एवढा बिझी झालाय की आमचे मेसेज नाहीतर आम्हाला कॉल, मित्रांचे हालचाल विचारणं वगैरे त्याला काही जमत नाही. आता बघू खाली येतोय, गायबाना कसा खाली चालत येतो बघा. आता थोडा वेळ तुम्हाला दाखवतो मी, ही क्लिप बघा फक्त तुम्ही. उमेश पोरींचा लाडका सावंत शेट, ह्यांना किती वेळा जरी सांगितलं ना टाइमवरती खाली ये, कधीच टाइमवरती खाली नाही. तुम्हाला बोललो ना आता, पोरींचे एवढे मेसेज येतात ना त्याला की मित्रांसाठी त्याला टाइमच नाहीये.
तू कधीपासून चालू करायला लागलाय? काय बाई
बघा मित्रांनो, बघा एकदा ह्याला तुम्ही बघा.
बाई, काय विश्वास ठेवू नका. हे काय चालू केलंय का? पण माझ्यावरच का करायचं?
तर मित्रांनो, आलो लोकेशन वरती. लोकेशन तुम्ही बघू शकता मागे,
आलं का? ॲक्शन फाईल आहे का? आलं नाही. सकाळी फोन केलं त्यांनी.
ॲडव्हेंचर किट ना. तर मित्रांनो, आता शॉपमध्ये घ्यायला आलोय आम्ही ॲडव्हेंचर किट. तर आत्ता या व्लॉगमध्ये तुम्हाला जे पण दिसणार आहे ते तुम्हाला अनबॉक्सिंग केल्यावरच दिसेल. तर मित्रांनो, आता घेतोय आम्ही.
पाच हजार पाचशे रुपये.
पाच पाचशे पडतील आठ महिन्यांसाठी.
हा, म्हणजे तू जर तू पाच हजार भरू शकत असेल तर पाच हजार सिक्स समजतंय.
झिरो करू.
हा हा पण जर तुझ्याकडे आत्ता आहेत
काय कर, मला ना आकाश काय बोलला होता, झिरो कर. तुला याचा माईक वगैरे मला फक्त विचारायचं होतं, माईक वगैरे कसं आहे याचं? कारण की डीजेआय, कारण की आता अं, माझा जो माईक आहे तो लाइटनिंग पोर्टचा आहे, तर मग ह्याच्यात बहुतेक सी बसतो, तर कन्व्हर्टर यूज करून कनेक्ट होऊ शकतो का तो?
बाईक भेटेल ना सर?
माईकचा किती काय आहे आपल्याकडे? आपल्याकडे तर माईक आहे ऑलरेडी, तो आधी टेस्ट करूयात. जर तो कम्फर्टेबल असेल ॲक्शन फाय सोबत तर मग तोच वापरेल, नाही तर मग माईक सोबत एक्सचेंज. हा जसा गोंडस दिसतो ना तुम्हाला, हा बिलकुल गोंडस नाही. मी तुम्हाला काय बोललो, हा माणूस खूप बिझी झालाय का? कारण की ह्याला फक्त पोरींचे मेसेज येतात. आता एक ना स्टोअरमध्ये एक पोरगी आली, ती ह्याच्याकडेच बघत होती, बघत होती ना दादा, ह्याच्याकडे बघत होती ना पोरगी आता आलेली.
आई शपथ. नाही.
<laughs> म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही किती पण भाई चिकने असू दे ना, काही पण भाई, तुम्ही हँडसम असू दे, उमेशला घेऊन गेले म्हणजे मला एनडी <laughs> तर मला एनडी फिल्टर्स घेऊन देतोस का?
वा, अभिनंदन, अभिनंदन. फिल्टर्स नाही घेऊन जाणार.
बघ माझा वाढदिवस पण येतोय, <laughs> तर बर्थडे गिफ्ट वगैरे एनडी फिल्टर
अरे हॅपी बर्थडे ऍडव्हान्स मध्ये. चल हा, मी तुला एनडी फिल्टर घेऊन देतो, मला बॅग घेऊन दे.
कितीची बॅग?
नऊ आठशे.
हा नऊ आठशे ना ती गिफ्ट,
फक्त दहा आठशे. हा, दहा आठशे.
फक्त दहा आठशे.
चल दहा आठशे.
ती बॅग.
कॅमेरा बॅग आहे ना.
आणि तुझा बर्थडे तुझा बर्थडे नाही येते ना पण.
मग तुम्हाला लाज वाटते का? बर्थडेला सेलिब्रेशन करावं आम्ही एवढं मोठं, आणि तू काय करतो आमच्या बर्थडेला?
काय बर्थडेला सेलिब्रेशन केलं, काय केलं रे
जातो दोन प्रकारची मिरवणूक वाजवायला.
तुझ्या बर्थडेला? मी सहाशे रुपयाचा केक कापला रे,
हं? गावाने खाल्लं, मी खाल्ला.
गावाने खाल्ला. मित्रांनो आलो होतो पाच वाजता आणि आत्ता वाजलेत सहा, पण अजून काय ती गोष्ट माझ्या हातात आलेली नाहीये. आणि ती गोष्ट आत्तापर्यंत बहुतेक तुम्हाला कळालीच असेल की आम्ही नक्की काय घ्यायला आलो आहोत. ॲक्च्युली मी सुरुवातीला विचार केला की पूर्ण कॅश देऊन मी तो प्रोडक्ट घेईल, बट नंतर मी असा विचार केला की ई एम ई एम आयवरती घेणार आहे. तर आत्ता ई एम आयचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, तर ते मला बोलले की थोडा वेळ थांबावं लागेल तुम्हाला. तर मी बोललो ओके थांबेल मी. तर let's see की किती वेळात ती प्रोसेस पूर्ण होतीये. आणि माझ्या वडिलांची इथं खरंच गरज होती, बट ते आता नाही आहेत. सो माझा वडील <laughs>
तिथं मी काम केलंय त्याच्या पप्पाच्या ठिकाणी, मी त्याच्यासाठी त्याच्या पाठीशी उभा राहिलो खंबीरपणे.
खंबीरपणे
हम्म.
इन फ्युचर समज मी व्लॉगर, खूप फेमस व्लॉगर झालो, खूप हा खूप फेमस व्लॉगर जर मी झालो,
मी इमॅजिन करतो.
हा उद्या मी जर खूप फेमस व्लॉगर झालो तर मी तो कॅमेरा घेणार तो, आणि तो कॅमेरा मला कोण गिफ्ट करणार?
तुझा पप्पा ओरिजिनल वाला, ओरिजिनल वाला.
तुझा माझा पप्पा का? बापरे.
बरोबर आहे ना? तुला काय वाटतं? सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि भगिनी ह्याच्या भगिनी आहेत. बर- बरोबर ना?
बरोबर.
बाय बाय. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. बरं ठीक आहे भाई, ठीक आहे भाई. तसं पण मी कमिटेड आहे आता, सो मला सगळे बहिणी मिळाल्या तरी चालतील. पण मुलींनो, जर तुम्ही सिंगल असाल तर या पोराला तुम्ही नक्की मेसेज करू शकता. Umesh Sawant photography.
WhatsApp number आहे. लावा.
मॅटेरियल म्हणजे तुम्हाला जर वेडिंग शूट करायचं असेल आणि ह्याच्यासोबत वेडिंग करायची असेल तर दोन्हीसाठी तुम्ही मेसेज करू शकता.
तर नक्कीच संपर्क करा.
पर जो भी होगा सब अच्छा होगा, होंगा होंगा भोंगा. मित्रांनो, फायनली ज्या गोष्टीची मी सकाळपासून वाट बघत होतो, सकाळी डिसाईड केलं रे घ्यायचं म्हणून, ते आता मी घ्यायला आलेलो आहोत. आणि finally Osmo Action five Pro adventure kit आपण घेतलेलं आहे आणि इथून पुढचे जे पण व्लॉग्स असतील आपण ह्याच्यामध्ये शूट करणार आहोत.
ढान ढान.
दुपता, दुप, दुपता, दुप, दुप, दुपता, दुप, दुपता, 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 दुपता. मित्रांनो, बादशाह विषय, बादशाह विषय कसं आहे, श्रीमान दादा बोलेल तसं. बॅटरी केस
स्टिकर गाडीला वगैरे लावायचं असेल.
गाडीला बोलले ते, गाडीला स्टिकर गाडीला करावं लागतील का?
पण पण मी काय म्हणतो, गाडीला गाडीला म्हटलं सर तुम्ही काय हसला? गाडीला म्हटलं तो सर.
नाही, त्यांनी हसलं म्हणून हे हे चार्जिंग ते.
चार्ज.
हे भाई खतरनाक आहे रे, लय रे, अख्खा खालून वर हं.
लय लॉंग आहे भाई, लॉंग आहे.
एक
आफ्रिकन बैड आहे, आफ्रिकन.
जय. लय घाण बोलतोय, खूप घाण बोलतोय.
आता कार्ड लावू त्याला.
हो ना,
हा, कार्ड लावून द्या.
शूटच करायचं आपल्याला.
ह्याच्यात एक शूट करून बघूयात मित्रांनो, एक टेस्टिंग झालीच पाहिजे. बादशाह विषय घेतला आपण, काय बादशाह.
भाई हे बघ, चौदा तास, चौदा तासाचं रेकॉर्डिंग होऊ शकतं जवळपास, म्हणजे पंधरा तासाचं रेकॉर्डिंग होऊ शकतं याच्यात.
अच्छा अच्छा.
हो भाई, तुम्हाला शिकवणार का मी फोटोग्राफर? तुम्हाला शिकवणार का कुठे कुठे टॅप केलं चालू होतं, कुठं नाही?
ओ मित्रांनो बघा कसा चिकना दिसतोय, बघा बघा. मित्रांनो, तुम्हाला क्वालिटी कशी वाटते?
अजून एक, अजून एक खरेदी.
क्वालिटी कशी वाटते? कारण की आता आपण Osmo Action five Pro वरती शिफ्ट झालेलो आहोत आणि इथून पुढचा जो व्लॉग नाहीतर इथून पुढचे येणारे व्लॉग्स तुम्हाला या कॅमेऱ्यात दिसणार आहे. खूप असं बरं वाटतंय कारण की काहीतरी नवीन खरेदी केली आहे आणि इथून पुढं होपफुली होपफुली नाही, इथून पुढं मी रेग्युलर बेसिसवरती व्लॉग करणार आहे.
फोर चोवीस एल ई डी बसतो. मी इमॅजिन कसं करतो, एल ई डी म्हणजे छोटे मोठे बॅटरी ठेवू शकतो.
तुम्हाला दाखवायचं होतं की मी व्लॉगिंगसाठी नवीन अपडेट अपग्रेड करतोय, तर ही गोष्ट आहे ती.
म्हणजे हे कसं याच्यात कार्ड्स वगैरे, बॅटरीज,
आणि खुश आहे मी, that's it.
भरपूर दिले.
बाकी काय बोलता येत नाही. तुमच्या स्टोअरबद्दल सांगा आमच्या व्ह्युअर्सला.
आमचं स्टोअर औंधमध्ये एक कीर्ती डिजिटल नावाने. अं, आमचं जे स्टोर्स आहे त्याच्यामध्ये camera, camera accessories, action cameras, action camera accessories आणि फोटोग्राफी इक्विपमेंटसाठी जे काय लागणारी वस्तू आहे ते सर्व तुम्हाला भेटेल. अं, त्याच्यामध्ये तुम्ही जे लॉग्स असतात, तुम्हाला लॉगर्सला जे काय वस्तू लागत असतात, जसं मेकअप आर्टिस्ट असतात, मेकअप आर्टिस्टला जे काही वस्तू लागत असतात ते सर्व ॲक्सेसरीज सर्व आमच्याकडे अवेलेबल्स आहेत. तर तुम्ही प्लीज एकदा व्हिजिट द्या आणि आमच्या इथं जे पण आहे ते रिझनेबल प्राइसिंगमध्ये, बेस्ट सर्व्हिसमध्ये अवेलेबल्स आहे. तुम्ही बघू शकताय हे सर्व आयटम्स, तुम्ही माईक्स आहे ते सर्व कॅमेरा सर्व बघू शकताय. तर तुम्ही एकदा जरूर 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 व्हिजिट द्या आणि आणि ह्यांच्या चॅनलला सबस्क्राईब.
बादशाह बादशाह बादशाह. <laughs> तर मित्रांनो, दादानी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला फोटोग्राफी विश्वातील गोष्टी ज्या असतील या तुम्हाला शॉपमध्ये तुम्हाला बघायला मिळतील आणि रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला मिळतील देखील, तर नक्की या शॉपला व्हिजिट द्या. औंधमध्ये, औंधमध्ये काय बोलला तुम्ही?
परिहार चौक,
परिहार चौकामध्ये कीर्ती डिजिटल, कीर्ती डिजिटल नावानी शॉप आहे यांचं, तर नक्की व्हिजिट द्या.
परिहार चौक जवळ महाराष्ट्र बँकेच्या अपोजिट.
तर आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ह्यांचा ॲड्रेस मी नक्की टाकून देईल. आणि उमेश, झालंय तुझं? झालंय का नाही?
झालं ना बिल घ्या.
किती वेळ किती वेळ?
झालं ना, तुझ्यापेक्षा तर कमीच लागला.
अरे छोटी चीजों को छोटी. Thank you, thank you sir, thank you for your time.
Yes.
चला दादा, भेटूयात भेटूयात, येतो परत मी.
Yes sir.
येस, चला, thank you thank you. चलो चलो दादा, धन्यवाद
अरे तू मेन कुठे गेले ते?
टाइम टाइम दिल्याबद्दल. ते कुठे गेलं?
ते आहेत ना. धन्यवाद.
अ, इथं गेलं, इथं गेलं, थांब थांब. भाऊ धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, हा कॅमेरा हा कॅमेरा तुम्हाला जर माझ्या हातात दिसतोय तर या व्यक्तीमुळं. <laughs> भाऊ धन्यवाद, भेटूयात परत. चालेल चालेल. तर मित्रांनो, फायनली कॅमेरा आलेला आहे. तर म्हणजे बघू शकता, पाच वाजता आपण आलो, सात वाजत आलेत आणि आता झालाय अंधार. आणि अंधारात पण आम्ही चमकतोय कारण की आता आमच्याकडे आहे
कुठला आहे कॅमेरा? कोणता आहे?
हागला का मित्रांनो? हे मी मी
माझी माझी भलतीच खुशी.
कसली भलती खुशी तुझी आयला घेतली बॅग. किती रुपयाची बॅग घेतली? दहा हजाराची. मित्रांनो, यांनी बॅग घेतली फक्त. बापरे.
भावांनो, एवढी भारी मजा झाली आता. भाऊने कॅमेरा घेतलाय. थांब. भाऊने कॅमेरा घेतला खुशीच्या भरात आहे ना, खुशीच्या भरात त्यांनी आहे ना जवळपास मला वाटतं एक दोन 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 क्लिप शूट केल्या आणि त्या कशा केल्या असते. भाऊला वाटलं कॅमेरा चालू आहे, पण ऍक्च्युअल मध्ये त्याच्यात सीन असा झाला, भाऊने काढलेत फोटो.
हे ठेवू का?
हा, भाऊने काढलेत फोटो आणि बोलतोय व्हिडिओ शूट केला.
घरी जातो करतो.
एवढा वेळ शूट करतोय, शूट करतोय.
ऍक्च्युली ते ऍक्च्युली ते माझं फोटो मोडवरती फोटो मोडवरती होतो.
अरे हा,
ऍक्च्युली मी फोटो मोडवरती होतो. सो
त्याला त्याला माहीतच नाही तो की फोटो मोडवर आहे. आणि मस्त असा कॅमेरा धरलाय आणि शूट करतोय, फुल शूट करतोय, पण त्याला माहीतच नाही की व्हिडिओ चालूच नाहीये. आणि त्याच्यामध्ये
बड़े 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 शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है दोस्तों.
बडे बडे शेर
जो भी होगा सब अच्छा होगा, होगा होगा भोंगा. भाई, सुंदर दिसतोय बघ मी.
लय क्वालिटी दिसतोय रे.
चांगलं दिसतंय ना?
कॅमेरा भारी आहे तो, नाही कॅमेरा लय भारी आहे.
ऑल राईट, तर मित्रांनो, काल रात्री मला व्लॉग एंड करता नाही आला आणि मला हे सांगायचं होतं की फायनली आपण D J I Osmo Action five Pro घेतलेला आहे आणि इथून पुढचे व्लॉग्स जे काही करेल मी या कॅमेऱ्यामध्ये मी शूट करणार आहे. आणि फायनली आता आपण आपला जो ओल्ड माईक होता तो कॅमेऱ्याला कनेक्ट केलेला आहे. सो आत्ताची ऑडिओ क्वालिटी तुम्हाला जास्त क्लिअर वाटत असेल काल रात्रीपेक्षा. सो that's it. मी आता खूप खुश आहे आणि इथून पुढचे व्लॉग्स याच कॅमेऱ्यामध्ये मी करणार आहे. सो सपोर्ट करत राहा आणि होपफुली मी रेग्युलर बेसिसवरती व्लॉग्स घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की बाकीची पण कामं असतात थोडीशी. सो मी करणार, आता कॅमेरा घेतला तर करावं तर लागणार आहे. सो मी करणार आहे आणि एवढंच प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच सोबत नेहमी राहा. धन्यवाद.